नमस्कार, आपण पाहत आहात Irwin Times आणि आजची मोठी राजकीय बातमी येते सांगलीतून. जिल्हा परिषद अध्यक्ष महायुतीचाच, असा ठाम विश्वास व्यक्त केलाय पालकमंत्री आणि भाजपचे ज्येष्ठ नेते चंद्रकांत पाटील यांनी. नेमकं काय म्हणाले पालकमंत्री? सांगली जिल्हा परिषदेत सत्तेची समीकरणं कशी बदलत आहेत, जाणून घेऊया सविस्तर. बुधवारी सांगली दौऱ्यावर असताना पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी पत्रकारांशी संवाद साधला. त्यांनी स्पष्ट शब्दात सांगितलं, राजकारणात सगळे पत्ते लगेच ओपन करता येत नाहीत, पण मिळालेल्या संकेतानुसार सांगली जिल्हा परिषदेत महायुतीचाच अध्यक्ष होणार. सांगली जिल्हा परिषदेत सध्या महायुतीकडे 31 जागा आहेत, त्यामुळे त्रिशंकू स्थिती नसल्याचा दावा त्यांनी केला. उलट या जागा 32 किंवा 40 करण्याचाही प्रयत्न सुरू असल्याचं त्यांनी सूचित केलं. महत्त्वाची बाब म्हणजे भाजपकडे सर्वाधिक संख्याबळ असतानाही शिवसेना किंवा राष्ट्रवादीने अध्यक्षपदाची मागणी केली आहे का, या प्रश्नावर पालकमंत्र्यांनी थेट उत्तर देणं टाळलं आणि पुन्हा एकदा सांगितलं, राजकारणात सगळे पत्ते लगेच ओपन करता येत नाहीत. याचा अर्थ पडद्यामागे मोठ्या हालचाली सुरू असल्याचं स्पष्ट होतंय. राज्यभरातील चित्र मांडताना चंद्रकांत पाटील म्हणाले, 159 नगरपालिकांमध्ये भाजपचे नगराध्यक्ष व उपनगराध्यक्ष, 250 नगरपालिकांमध्ये महायुतीची सत्ता, 29 महापालिकांपैकी 21 ठिकाणी भाजपचे महापौर, 26 महापालिकांमध्ये महायुतीची सत्ता, 12 जिल्हा परिषदांपैकी 10 ठिकाणी महायुतीचे अध्यक्ष होण्याचा दावा. सांगली जिल्हा परिषदेत मागील वेळेपेक्षा जागा कमी आल्या असल्या तरी भाजपची मतसंख्या वाढल्याचा दावा त्यांनी केला. राष्ट्रवादी शरद पवार गट 18 जागा, 2 लाखांहून अधिक मते, भाजप 4 लाखांहून अधिक मते. यावरून जनाधार वाढल्याचा संदेश देण्याचा प्रयत्न भाजपकडून केला जातोय. एकंदरीत सांगली जिल्हा परिषदेत सत्ता स्थापनेसाठी हालचाली वेगात सुरू आहेत. महायुतीकडून अध्यक्षपदाचा ठाम दावा केला जात असला तरी अंतिम निर्णय येत्या काही दिवसांत स्पष्ट होईल. सांगलीत महायुतीचा झेंडा फडकणार का, की राजकारणात नवा ट्विस्ट येणार, हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. तुम्हाला काय वाटतं, जिल्हा परिषद अध्यक्ष कोणाचा होणार? कॉमेंट करून नक्की सांगा. अशाच ताज्या आणि विश्वासार्ह बातम्यांसाठी Irwin Times चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा.